नासिक के त्र्यंबकेश्वर तीर्थ क्षेत्र में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इनकी सभा आयोजित की गई थी, जिसमें नासिक जिले के पालक मंत्री श्री गिरीश महाजन, कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित थे। नासिक से दीपक रविंद्र भंगाड़ी की रिपोर्ट।
पुष्पगुच्छ. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. त्र्यंबकेश्वरच्या वतीनं स्वागत करण्यासाठी लगेचच पुढे यायचं आहे. सुयोग वाडेकर, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष.
मला पुढे
मनुष्य आपल्या समोर नगराध्यक्ष पदासाठी दिलेला आहे. अर्थात राज्याचे मुख्यमंत्री महोदय येत आहे, तर आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
निवडून द्यावे. कैलास घुले आहेत, त्याची सर्व टीम आहे, त्यांना आपण मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यावं. सर्व उमेदवार आहेत. आपण इगतपुरी, त्र्यंबक, इगतपूरचे सुद्धा आपले शेजारचे नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे सर्वांना नमस्कार करायचा आहे, आशीर्वाद करायचे आहेत. मागे नगराध्यक्ष आहेत इंदोरकर, पुढे या ठिकाणी कैलासजी आहेत, हे अध्यक्षपदाचे आपले उमेदवार आहेत आणि सगळे नगरसेवक या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना आशीर्वाद द्या, भरभरून मतं द्या आणि या भागाचा विकास कसा होईल, आपला कुंभ अतिशय सुरक्षित, सुंदर कसा होईल, स्वच्छ कसा होईल, यासाठी आपल्याला यांना सगळ्यांना निवडून देणं हे अपरिहार्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा त्यांच्या वतीने, पक्षाच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. उशीर खूप झालेला आहे, 2 तास कार्यक्रम उशिरा झालेला आहे. साहेबांनी पुढे चार सभा आहेत, त्यामुळे माझं भाषण जास्त न लांबवता आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत एवढी मागणी आपल्याकडे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
25.
धन्यवाद महाजन साहेब. लावण्या आकाश गोवर्धने या मुख्यमंत्री निधीसाठी चेक देत आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया, त्यांना त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया की मुख्यमंत्री निधीतून अनेक गोष्टींना आपण सहकार्य करत असतो आणि तो चेक लावण्या आकाश गोवर्धने देत आहेत, मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करतायत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
धन्यवाद. यानंतर लगेचच आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी जोरदार टाळ्या दिल्या पाहिजेत. 1.5 लाख त्यांनी आपल्या मुख्यमंत्री निधीसाठी दिलेले आहेत. लावण्यताई आणि गोवर्धनी परिवाराचे खूप खूप धन्यवाद. आणि लगेचच आपले लाडके, कर्तव्यदक्ष आणि प्रत्येकाच्या अडचणींवर मात करून पुढे आपल्याला नेणारे माननीय मुख्यमंत्री महोदय गिरीजी नाही तिथे मध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या.
मंचावर उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी, या ठिकाणी उपस्थित सर्व साधू संत महंत, त्यांचे आशीर्वाद आम्हाला स्वतः त्या ठिकाणी लाभतात, ते सर्व महानुभाव, उपस्थित आमदार, माजी आमदार, भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आपले उमेदवार, सर्व नगरसेवक आणि मतदार बंधू आणि भगिनींनो, आज निवडणुकीच्या निमित्ताने आपण त्र्यंबकेश्वर भगवानांना नारळ वाढवलो, तिथे पूजा केली आणि आज याची सुरुवात प्रचाराची मान्य देवेंद्रजी या ठिकाणी केलेली आहे. त्र्यंबकेश्वरचं एक वेगळं महत्व आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे. एक तीर्थक्षेत्र आहे, पण तीर्थक्षेत्रामुळे तर आपल्या महाराष्ट्राचं एक वैभव आहे, संस्कृतीचा वारसा आणि आध्यात्मिक शक्तीचं केंद्र आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुंभमेळा सुद्धा होतोय. पुढच्या वर्षी या ठिकाणी सगळी कुंभमेळ्याची लगबग सुरू असेल आणि म्हणून या पवित्र भूमीत विकास कामे करताना निसर्गाचा समतोल राखणे ही आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आहे. पण मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा या प्रदेशांना सुजलाम सुफलाम करणाऱ्या आई गोदावरीचं हे उगमस्थान सुद्धा या ठिकाणी आहे. तर म्हणजे पवित्र भूमीमध्ये काम करत असताना निसर्गाचा समतोल आपल्याला साधायचा आहे, तो कोणी घालणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. ती जबाबदारी सुद्धा या ठिकाणी आपली आहे. आणि म्हणून हे काम करत असताना कुठेही
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन झालेलं आहे आणि प्रतिमा पूजन संपन्न करून ते लगेचच आपल्या होणार आहेत. माननीय आमदार आणि तसंच सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकदा जोरात टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. महाराष्ट्र राज्य जलसंपदा आणि आता सिंहस्थ कुंभमेळा आपत्ती व्यवस्थापन मंत्री, सगळ्यांनी आता बसून घ्या आसनस्थ व्हा, सगळ्यांनी जागेवर बसा. स्टेजवर जास्त गर्दी करू नका. जे उभे राहणारे अनावश्यक लोक मागे आहेत त्यांनी आधीच खाली उतरा. मंत्री महोदयांचा जो प्रोटोकॉल आहे तो आपण पाळूया. बाकीच्यांनी सगळ्यांनी बसून घ्या. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रचार, त्याचा शुभारंभ आज त्र्यंबकेश्वरच्या या सिंहस्थ नगरीमध्ये होतो आहे. त्यामुळे मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, तसंच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा आणि सिंहस्थ कुंभमेळा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीशजी महाजन, सर्व आमदार, माननीय सर्व पुरोहित, सर्व त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरीचे उमेदवार, या सर्वांचं आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यानंतर लगेचच वंदे मातरम आणि महाराष्ट्र गीतासाठी आपण जागेवर उभं राहावं, मी आपल्या सर्वांना ही विनंती करते. प्रथम वंदे मातरम आणि त्यानंतर महाराष्ट्र गीत वाजेल.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर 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 हर. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो.
काय केलं का?
या पुण्यनगरीमध्ये
बस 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 केलं का?
त्र्यंबकेश्वरला या ठिकाणी त्र्यंबकेश्वर महादेवांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेतो आणि आजच्या
हा, हलवू नका देवा. झालं का नाही? झालंय, पॉज पॉज झालं.
या आपल्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले लाडके मंत्री गिरीश भाऊ महाजन, सुनीलजी बच्छाव, सीमाताई हिरे, राहुलजी ढिकले, बाळासाहेब सामंत, लक्ष्मण सावजी, आपले त्र्यंबकेश्वरचे नगराध्यक्ष पदाचे अतिशय लोकप्रिय उमेदवार श्री कैलास घुले, या ठिकाणी इगतपुरीच्या आपल्या उमेदवार श्रीमती मधुमालती केंद्रे, मंचावर उपस्थित असलेले सुयोग वाडेकर, तेजस येरणे, विराज मुळे, पुरुषोत्तम लोहगावकर, महेश श्रीमाळ, संजय इंदुलकर, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय विष्णुपुरी महाराज, क्रांतिगिरी महाराज, दुर्गानंद ब्रह्मचारी, सागरगिरी महाराज, महंत गणेशानंद सरस्वती, महंत अजयपुरी महाराज, महंत देवेंद्रगिरी महाराज, महंत स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती, मंचावरील कुठल्या पूज्य महंत गुरुजनांचं नाव सुटलं असेल तर त्यांची क्षमा मागतो.
अरे देवा, पटकन देवा. थोडं खाली बस, हलू बॅटरी पाठव तिकडे. नेट कनेक्ट झालंय का? होत नाही, पॉज झालंय. ते तू स्टॉप कर. क्लोज कर, क्लोज कर. परत OBS open कर. स्टार्ट करू, स्टार्ट करू. हा, स्टार्ट
सर्व मंचावरील पूज्य महंत गुरुजन आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीची सुरुवात आणि प्रचाराचा नारळ हा अतिशय प्रमुख अशा देशातलं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर महादेवाची आराधना करून तिथल्या गणेशापुढे हा नारळ वाढवलेला आहे आणि तो नारळ वाढवून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी आलेलो आहे.
चालेल ना? वायफाय चेक करू.
खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आई गोदावरी ही आमच्या संस्कृतीची वाहक आहे.
त्याचं बंद झालं का वायफाय?
गंगेच्या आणि गोदेच्या तीरावर आमची सनातन संस्कृती उभी राहिली आहे आणि आज जगातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून या सनातन.